ओबीसी आरक्षणासाठी सुद्धा आंदोलन केलं जाते. ओबीसी आरक्षण बचाव या आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. ओबीसी आरक्षणासाठी आंदोलन केलं जात आहे. Mangesh Sasane यांच्यासह अन्य 5 जण बेमुदत उपोषणावर आहे. सगळे सोयरे अध्यादेश रद्द करण्यात यावे, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण न देण्यात यावे यासाठी अंतरवाली सराटी येथे सोनिया नगर या वस्तीमध्ये Mangesh Sasane यांच्यासह अन्य 5 जणांनी ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन केलं आहे. या संदर्भात ओबीसी आंदोलक Mangesh Sasane यांच्यासोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
एकीकडे मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी आमरण उपोषणाला बसलेले आहे, तर दुसरीकडे त्याच सराटे आंतरवालीच्या एशीवरती आता ओबीसी बांधव देखील जे आहे ते आमरण उपोषणाला बसले आहेत. माझ्यासोबत बोलण्यासाठी ॲडव्होकेट Mangesh Sasane आहेत. काय सांगाल, काय तुमची मागणी?
आमची मागणी पहिली होती तीच आत्ता पण कायम आहे. कुणाला सामाजिक न्याय देताना कुणाचा सामाजिक न्याय किंवा संविधानिक अधिकार हिरावून घेतले जाऊ नये. आम्हाला ओबीसींना जे घटना कलम 15(4) 16(4) द्वारे जे आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण अबाधित राहावं. कुणाच्या उपोषणाच्या दबावामध्ये किंवा कुणाच्या ज्या निवडणुकीला पाडण्याच्या धमक्यांमुळे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नये. ओबीसीच्या आरक्षणाला ह्या अशा सगळे सोयरे कुठलं गॅझेट याच्या माध्यमातून घुसखोरी करू नये यासाठी आमचं हे उपोषण आहे. अंतरवाली सराटीला राज्य सरकार पायघड्या घालतं, राज्य सरकारला अंतरवाली सराटी येण्या जाण्यासाठी सोयीचं वाटतं, त्यामुळं आम्ही त्यांच्या सोयीसाठी आम्ही इथं अंतरवाली सराटीमध्येच उपोषणाला बसलेलो आहे. आम्ही आमच्या आरक्षणाला किंचित पण धक्का लागून देणार नाही, त्यासाठी आम्ही हे आता उपोषण करतोय. आणि
नक्कीच जर पाहिलं गेलं तर हे होते ॲडव्होकेट Mangesh Sasane. सरकारने जे आहे ते आता मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ नये यासाठी आता ते आमरण उपोषणाला जे आहे ते 6 बांधव या ठिकाणी बसल्याचे पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन शिवनारायण सह विजय चिडे, सराटी अंतरवाली. जय महाराष्ट्र.
ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. Mangesh Sasane यांच्यासह अन्य 5 जण या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. सगळे सोयरे अध्यादेश रद्द करण्यात यावे, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण न देण्यात यावे यासाठी हे उपोषण आंदोलन केलं जात आहे. ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. अंतरवाली सराटी येथील सोनिया नगर वस्तीमध्ये Mangesh Sasane यांच्यासह अन्य 5 जणांनी आंदोलन पुकारलंय.
आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. विजय, ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन हे होत आहे, आजचा दुसरा दिवस आहे. आपण आंदोलक जे Mangesh Sasane आहेत त्यांच्याशी बातचीत केलेली आहे. काय एकंदरीत परिस्थिती आहे?
नक्कीच नीलम, जर आपण पाहिलं तर ओबीसी आरक्षणाला जे आहे धक्का लागू नये यासाठी ओबीसी बांधव जे आहेत सराटी आंतरवालीच्या सोनिया नगर जे आहे त्या भागामध्ये आता उपोषण करताना बसलेले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा जो आहे तो दुसरा दिवस या ठिकाणी आहे. जर पाहिलं गेलं तर मनोज जरांगे सुद्धा जे आहे ते मराठा आरक्षणासाठी सराटी आंतरवालीमध्ये उपोषण करत आहेत. तर त्याच वेशीवरती जे आहे ते आता ओबीसी बांधव जे आहे ते उपोषणासाठी बसल्याचे पाहायला मिळत आहे. मराठा समाजाला देताना ओबीसीतून आरक्षण देऊ नये, सगळे सोयऱ्याची जे आदेश जो आहे तो रद्द करण्यात यावे, जे गॅजेट आहे ते लागू करण्यात येऊ नये, या मागणीसाठी जे आहे ते ओबीसी बांधव आता उपोषण करताना बसलेले आहेत. माझ्यासोबत बोलण्यासाठी स्वतः Mangesh Sasane आहेत. काय सांगाल, तुम्ही उपोषणाला बसले आहे, तुमच्या उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे.
आजचा दुसरा दिवस आहे. काल इथल्या स्थानिक तहसीलदार आले होते, त्यांनी विचारपूस केली, मागण्यांबद्दल विचारलं, तर त्यांना आम्ही आमचं पत्र दिलेलं आहे, प्राथमिक ज्या आमच्या मागण्या आहेत, आणि त्यांना सांगितलेलं आहे की सरकार दरबारी हे पोचवा की आमच्या कुणाच्या उपोषणाच्या, कुणाच्या या असल्या पोकळ धमक्यांच्या दबावाला बळी न पडता किंवा बळी पडून तुम्ही जर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावला, कुठले काही GR आणले आचारसंहितेच्या तोंडावर किंवा इलेक्शनच्या तोंडावर आमच्या ओबीसीला ओबीसीच्या आरक्षणामध्ये घुसखोरी होईल असे कोणती कृती केली किंवा कोणते शासन निर्णय काढले तर महाराष्ट्रामधील तमाम ओबीसी पेटून उठेल आणि त्यांना सरकारला इशारा देण्यासाठी आम्ही हे उपोषण केलेलं आहे. जर सरकारने अशा प्रकारची कोणतीही कृती केली तर येणाऱ्या विधानसभेला महाराष्ट्रातील तमाम 6 कोटी ओबीसी सरकारला दाखवून देईल की मतांची ताकद काय असते, ओबीसींचा रोष काय असतो. त्यामुळे सरकारला इशारा देण्यासाठी हे आमचं उपोषण आहे. जोपर्यंत आम्हाला शाश्वती होत नाही की आमच्या ओबीसी उपोषणाला धक्का लागत नाही तोपर्यंत हे आमचं उपोषण चालूच राहणार.
जर एकीकडे पाहिलं गेलं तर सरकार म्हणतं ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही, दुसरीकडे जे आहेत आता सातारा गॅजेट, बॉम्बे गॅजेट हे लागू होण्याची शक्यता जी आहे ती सरकारकडून एक संकेत मिळतात.
जरा ह्याच संकेतांमुळे आम्ही उपोषणाला बसलोय आणि नुसते संकेत नाही, गेल्या आपण एक वर्षाभरामध्ये जर पाहिलं असेल तर सरकारने जवळ 10 ते 11 GR काढलेत या जरांगेंच्या फक्त दबावाला बळी पडून कुणबी दाखले देण्यासाठी. आणि ह्या GRने मग ती शिंदे समिती असेल, पहिल्यांदा मराठवाड्यापुरतं होतं, त्याची व्याप्ती नंतर महाराष्ट्रापुरती वाढवली. जात दाखला देण्यासाठी पुरावे देण्याची जबाबदारी त्या उमेदवारावर असती, जो अर्जदार असतो त्याच्यावर असती.
कुणबी दाखला देण्यासाठी आता एक GR काढलाय, त्याच्यामध्ये कॅम्प लावा आणि तो उमेदवार गेल्यानंतर त्याचं वंशावळ, ती वंशावळ त्याची जुळवण्याची जबाबदारी महसूल अधिकाऱ्यांवर दिलेली आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एवढ्या टोकाला जाऊन आपण जो म्हणतो की एखाद्या उपोषणाला किंवा एखाद्या समाजासाठी एवढा फेवर करणं हे आपण पहिल्यांदाच बघतोय. ओबीसीचे दाखले देण्यासाठी का बरं असे तुम्ही GR काढले नाहीत, का अशी नियमावली केली नाहीत? आम्हाला 10-10 वेळा 2-2 4-4 महिन्यामध्ये आम्हाला जात पडताळणी प्रमाणपत्र.
मी आज आंतरवाली सराटी या येशीवरती उपोषणाला बसलेले.
नक्कीच विजय, धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.